नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel D V kids स्कूलमध्ये. आज आपण पाहणार आहोत Good habits म्हणजे चांगल्या सवयी. Sleep early at night. रात्री लवकर झोपावे. Wake up early in the morning. सकाळी लवकर उठावे. Brush your teeth twice a day. दिवसातून दोन वेळा स्वच्छ दात घासावेत. Take a bath daily. दररोज स्वच्छ अंघोळ करावी. Comb your hair twice a day. दिवसातून दोन वेळा केस विंचरावे. Wear clean and washed clothes. स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. Wash your hands frequently and before every meal. वारंवार हात स्वच्छ धुवावे. Eat healthy food. पौष्टिक आहार घ्यावा. Drink lots of water. भरपूर पाणी प्यावे. Trim your nails regularly. नियमित नखे कापावीत. Exercise daily for your fit body. दररोज व्यायाम करावा. Help needy person. गरजू लोकांना मदत करावी. Always respect your elders. नेहमी मोठ्यांचा आदर करावा. Thank you. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.